हॅलो, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते छानच असाल. पुन्हा एक नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्व स्वामी भक्तांना, सर्व माझ्या व्ह्युअर्सला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा व्हिडिओ हा आपल्या गुरुपौर्णिमेचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी कशी पूजा केली आणि काय काय नैवेद्यासाठी केलं हे सर्व तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मग व्हिडिओ पूर्ण बघा. तर सकाळीच मी आधी आज कुलदेवतेचा मंगल कळश मला स्थापन करायचं होतं, मग त्याचं नारळ वगैरे बदलायचं होतं, म्हणून मग आंब्याची पानं पाहिजे होती, म्हणून मी खालच्या गार्डनमध्येच गेलेली आणि तोच पहिल्यांदा व्हिडिओ शूट केलेला. आणि त्याच्यानंतर येऊन मग देव साफसफाई करून देवांना स्वच्छ असं दह्या दुधाने आंघोळ घातली. सर्व हे जर ज्या दिवशी म्हणजे ती देवपूजा अशी एकदम पंचोपचार करायची असते त्या दिवशी खूपच असं उशीर होत असतो देवपूजेला, म्हणून मुलं शाळेत गेल्यानंतर निवांत वेळ भेटल्यावर मी ही देवपूजा केलेली आहे. मला अशी घाईघाईत देवपूजा करता येत नाही, म्हणून मग सगळे गेल्यावर शांत शांतपणे देवपूजा करायला आवडते, म्हणून कोणाची गडबड नसताना मी अशी देवपूजा करत असते. इथे आज मला म्हणजे आज पौर्णिमा असल्याकारणाने सगळे जे आपण देवघरात तांदूळ वापरतो अन्नपूर्णेसाठी, कवड्यांसाठी, मंगल कळशाच्या खाली सगळे तांदूळ मला बदलायचे होते. परत देवांनाही स्वच्छ अशी आंघोळ घालायची होती. हे मी दही आणि त्यात लिंबू घालून देवांना आंघोळ घातली तर देव तरी किती स्वच्छ असे चमकत होते. आणि माझे देव हे अँटिक फिनिशिंगवाले असल्यामुळे त्यांना पितांबरी लावली तर मग ते सगळे त्याची जी फिनिशिंग आहे ती निघून जाणार. तसेच मी देवांना पितांबरीने घासत नाही, देवांना दही दही लिंबू याच्यानेच मी स्वच्छ करत असते. आणि म्हणजे देव मी आठ आठ दिवसांनी स्वच्छ अशा करत असल्यामुळे असे म्हणजे घाण होत नाही, असे चमकतच असतात, छान दिसतात. इथे मी ते त अन्नपूर्णा आणि कवड्या आणि मंगल कलशाखालील तांदूळ बदलले, त्याच्यावर हळद कुंकू वाहून कवड्यांनाही अष्टगंध वगैरे लावून घेतला. आणि आता प्रत्येक देवाच्या स्थानी त्यांना मी स्थापित करून घेते.
गुरुपौर्णिमा हा दिवस खूपच छान असा दिवस आहे. आपल्या गुरुसाठी समर्पित असलेला दिवस आहे. गुरुपौर्णिमालाच व्यासपौर्णिमा असेही म्हणतात. व्यास ज्यांनी आपल्यासाठी, महर्षी व्यासांनी आपल्यासाठी महाभारत या पुण्य हिंदू ग्रंथाची ही ग्रंथ लिहून आपल्यासाठी एक त्याच्या मागे शिदोरी ठेवून गेलेले आहेत. त्यांचीच जयंती म्हणून ही गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरु शिष्यासाठी समर्पित असतो आणि याच दिवशी शिष् शिष्याला आपल्या गुरुप्रती असलेलं प्रेम, आदर भावना व्यक्त करण्यास एक मार्मिक असा दिवस आहे. आणि पौर्णिमा असल्याकारणाने माझ्या पौर्णिमेचा रुटीन असतो का पौर्णिमेला सगळेच आपण देवघरातले तांदूळ वगैरे तर बदलतोच. पूर्ण गॅस ओटा स्वच्छ असा करून, उंबरठा वगैरे स्वच्छ करून, उंबरठ्याला हळदीचं लेपन, गॅस ओट्यावर अन्नपूर्णा मातेचं म कुंकवाने मी अन्नपूर्णा माता प्रसन्न असं लिहिते. आणि परत आपल्या गॅसची पूजा हा त्या दिवशी रोजच केली पाहिजे, पण आपल्याला एक धकाधकीच्या जीवनात आणि आपल्याला भरपूर अशी रोजच्या जीवनात कामं असतात, म्हणून रोज रोज जे करणं शक्य होत नाही ते आपण नेम शक्यतो पौर्णि पौर्णिमेला करण्याचा प्रयत्न करावा. इथेच मी उंबरठ्याला हळदीचं लेपन केलेलं आहे. मी हळदीचं लेपन करत असताना त्यामध्ये हळद, चंदन, गोमूत्र आणि गुलाबजल असं घेत अस असं घेत असते आणि ते मिक्स करून उंबरठ्याला लावते. आणि अशा प्रकारे जेव्हा आपण हळदीचं लेपन करतो तेव्हा आपल्याला दरवाजातून एंट्री करताना असं छान असा सुगंध उंबरठ्याच्या हळदीच्या लेपनामुळे हे आपल्या घरात आणि बाहेर पसरत असतो. तर आणि त्याच्यानंतर मी कुंकवानेच तिथे उंबरठ्यावर स्वस्तिक काढून घेते, कमळाचं फूल काढून घेते. पाहू शकता तुम्ही कसं झालं हळदीचं लेपन. ओलं असतानाच मी त्यावर स्वस्तिक वगैरे काढून घेतलं. त्यानंतर ग गॅस ओटा आणि गॅसची बॅकसाईड मी आधीच क्लीन करून घेतलेली आणि त्याच्यानंतर मी तिथे हा स्वस्तिक काढून घेते. स्वस्तिक नेहमी म्हणजे विभाजून काढायचं नाही, म म्हणजेच तो दु मध्ये मध्यभागी असा दुभागला गेला नाही पाहिजे. एक साईड आधी काढून घ्यायची, त्याच्यानंतर दुसरी साईड अशी काढून घ्यायची. आणि स्वस्तिक काढल्यानंतर स्वस्तिकेच्या दोन्ही साईडला दोन रेषा द्यायला विसरू विसरायचं नाही, कारण की त्या दोन रेषा त्या स्वस्तिकाच्या मर्यादा असतात. त्याच्यानंतर मी त्याच्याखाली असं अन्नपूर्णा जय अन्नपूर्णा अन्नपूर्णा माता प्रसन्न असं लिहिलेलं आहे. तुम्ही जय अन्नपूर्णा माता प्रसन्न, अन्नपूर्णा माता प्रसन्न असं लिहिलं तरी चालेल, जे आपल्याला आवडतं तसं लिहावं. त्याच्यानंतर मी गॅसवरही स्वस्तिक काढून घेतला. नंतर गॅसला हळद कुंकू वाहू वाहून घेतलं. गॅसवर छान असं फूल ठेवून गॅसच्या आधी पाया पडून घेतलं.
शक्यतो हे सकाळीच केलेलं चांगलं असतं, परंतु सकाळी आपली गृहिणींची खूपच गडबड असते. सकाळी केलं तर खूपच उत्तम, परंतु माझे सगळे मुलं वगैरे शाळेत गेल्यानंतर मी निवांत अशी पूजा करून घेतली. आणि मी उंबरठ्यावर फुलं ठेवायला विसरलेली, त्यानंतर मी फुलं ठेवून घेतली. अशा प्रकारे आपल्या उंबर उंबरठ्याची आणि गॅस ओट्याची आणि गॅसची पूजा झालेली आहे. त्यानंतर म्हटलं फराळ करून घ्यावा. मग मी आज फराळासाठी रताळीच उकडून घेतलेली, ती रताळी खाल्ली. आज गुरुपौर्णिमा विशेष म्हणून मी आज एक म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे एक दिवसीय पारायण करणार होते. त्यासाठीच मी आधी स्वामींचं जलाभिषेक आणि पंचामृताने अभिषेक करून घेतला इथे. त्या म्हणजे स्वामींची षोडशोपचार पूजा करून घेतली. त्याच्यानंतर मग पूजा वगैरे झालं, नैवेद्य वगैरे दाखवून घेतलं स दुपारचं आणि मग मी पारायणाला बसले. हो, आणि मी ब स्वामी चरित्र सारामृताचं पारायण लाईव्ह केलं होतं. गुरुपौर्णिमा हा दिवस फक्त म्हणजे आपण आपल्यापेक्षा मोठे आहेत तेच आपले गुरु आहेत असं नाही. ज्या ज्या व्यक्तीकडून आपल्याला जे काही शिकता येतं, नवीन शिकता येतं, चांगलं शिकता येतं, तो आपल्या जीवनातला गुरु समजावा. म्हणजे एखाद्या लहान मुलाकडूनही आपल्याला काही चांगल्या गोष्टी शिकता येतील, एखाद्या मोठ्या व्यक्तीकडूनही आपल्याला काही चांगल्या गोष्टी शिकता येतील. जो जो आपल्याला चांगली शिकवण देतो, चांगलं मार्गदर्शन करतो, तो आपल्या जीवनातला गुरुच असतो. म्हणून आज ज्या जी जी व्यक्ती आपल्याला गुरुसारखी वाटते, जिच्याकडून आपण काहीतरी शिकलेलो आहोत, काहीतरी अनुभव घेतलेला आहे, काहीतरी चांगलं मार्गदर्शन घेतलं आहे, त्या त्या व्यक्तीला गुरु समजून त्यांची त्यांच्याविषयी असणार असणारी कृतज्ञता व्यक्त करावी. आणि गुरुशिवाय ज्ञान नाही. प्रत्येकाच्या जीवनात गुरु असतोच. प्रथम गुरु तर आपले आईवडील असतात, नंतर आपल्याला जे शालेय शिक्षण देतात ते आपले दुसरे गुरु असतात. आणि मग जीवनाच्या आयुष्याच्या वाटेवर असंख्य अशा मित्रमैत्रिणी, सहचारी, कलिग्ज अशा असंख्य गुरु आपल्याला प्रत्येक वळणावर भेटत असतात. अशाच मला माझ्या आयुष्यात भेटलेल्या सगळ्या गुरूंना मी या व्हिडिओमार्फत त्यांची कृतज्ञता व्यक्त करून त्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देते. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा या श्लोकातच गुरुला तिन्ही देवांचा म्हणजे तिन्ही देवांचा उपमा या श्लोकामध्ये गुरुला दिली आहे. म्हणजे हे तीन देवांचं एकत्रित रूप हे गुरु आहे. म्हणून गुरुला हे अनन्यसाधारण महत्त्व असं आपल्या मानवी जीवनात आहे. जसं ब्रह्मदेव आपल्याला ज्ञान देतो त्याप्रमाणे गुरु आपल्याला ज्ञान देत असतो. ज्याप्रमाणे हे विष्णुदेव जे सृष्टीचे पालन करतात त्याचप्रमाणे शालेय जीवनात इतरत्र आपले गुरु हे नेहमीच आपल्याला मार्गदर्शन करून क करत असतात. तसेच महेश्वर म्हणजेच महादेव आपल्याला या सृष्टीचे संहारक आहेत. त्याचप्रमाणे अनेक वाईट गो गोष्टींपासून गुरु आपल्याला परावृत्त करत असतात ते म्हणजे महादेवासारखे असतात. म्हणून या तिन्ही या श्लोकामध्ये तिन्ही देवतांची उपमा ही आपल्या गुरुला दिलेली आहे. तर नंतर मग सगळं माझं पारायण वगैरे आवरलं. संध्याकाळी मी मी नैवेद्यासाठी पुरणपोळी करायची असं ठरवलं होतं, म्हणून चण्याची डाळ भिजत टाकलेली. थोडेसंच म्हणजे नैवेद्यापुरतं मला करायचं होतं म्हणून एक वाटी चणा डाळ टाकलेली. आणि आज मी ठरवलेलं की गव्हाचीच पुरणपोळी करायची, म्हणून इथे मी गव्हाचं पीठ भिजून घेतलं. त्यानंतरच मन लोणी पण करायचं होतं, म्हणजे तूप कडवायचं होतं. तर मी कोणतेही जास्त भांडी वगैरे माखवत न माखवता एकाच पातेल्यामध्ये हे लोणी तयार करून घेतलेला. सकाळीच फ्रीजमधून लोणी काढून ठेवलेला, तो सा चांगला असा मेल्ट झालेला आणि मी त्याच पातेल्यामध्ये पाच मिनटं फक्त हाताने असं फिरवलं. त्याच्यानंतर लोणी असं छान वर आलेलं पाणी टाकल्यावर आणि तो लोणी मी करत ठेवला. त्याच्यानंतर ही पुरणपोळीची डाळ शिजून घेतली छान अशी. एक वाटी पुरणपोळीच्या डाळीमध्ये मी एक वाटी असं गूळ टाकलेलं, मग त्याच्यामध्ये थोडी वेलची जायफळची पूड टाकली. यातच एवढं सगळं काम करत असतानाच माझ्या मुलांना मके पण उकडून पाहिजे होते, मग त्यांच्यासाठी मके उकडत ठेवले. म्हणजे कामात काम कामात काम आपल्या बायकांचं चालूच असतं. अशा प्रकारे चारी बाजूला चारी ही गॅसवर काही ना काही मी ठेवलेलं शिजवून घेत होते. आता छान अशी डाळ शिजवून घेतली. मग त्याच्यानंतर ही डाळ मी जरा म्हणजे जास्त शिजवून घेतली, कारण की मला थोडीशी असल्याकारणाने मी काही चाळणीवर करणार नव्हते, मिक्सरलाच वाटून घेतली. तुम्ही चाळणीवर करत असाल, मी जास्त असेल तरच चाळणीवर करते, थोड्याशा होत्या म्हणून दोन बॅचमध्ये माझं मिक्सरला छान असं वाटून झालं. इकडे पुरण रेडी होत होतं तोपर्यंत मी मा दुसऱ्या गॅसवर मग लोणीही कडत ठेवलेलं तूप तूप होण्यासाठी. छान असा लोणी झालेला आहे, लोण्याचं तूप झालेलं आहे. आणि इकडे मला माझी मुलगी मदत करते पुरणाचे गोळे करण्यासाठी. म्हणजे बघा, मुलगी कितीही लहान असली तरी आईला कशी कामात मदत करते. आणि एक असं आहे की आपली आई काम करते, तिला पाहून तिलाही आवड निर्माण होते की मीही मम्मीसारखं स्वयंपाक वगैरे मला यायला पाहिजे. आणि इकडे मग मला विचारत होती कसं करू कसं करू <laughs> आणि तिकडे ती मला गोळे वगैरे करून देत होती. आणि मुलांनाही अशा छोट्या छोट्या कामात इन्वॉल्व करून घेणं गरजेचं आहे, कारण की त्यांनाही ही म्हणजे मुलं हे ऑब्झर्व करत असतात आणि त्यांनाही त्याच्यातून शिकाय शिकायला मिळतं. आणि ती या सात वर्षाची आहे, पण मी जे जे वस्तू करते ती ती कशी केली काय केली सगळं मला विचारत असते. आणि म्हणजे तिला एक प्रकारची त्याच्यात आवडच आहे असं बोलायला हरकत नाही. छान असं पुरणाचे गोळे वगैरे मी आधी करून घेतले आणि मग पुरणपोळी लाटायला घेतली. आणि खरंच सांगते, गव्हाच्याही पुरणपोळ्या छान मऊ लुसलुशीत झालेल्या माझ्या. आणि आज मला गव्हाचीच पुरणपोळी करायची होती. दरवेळेस मी चीच पोळी करत असते, पण ह्यावेळेस मला असं वाटलं की नाही, आज गव्हाची पुरणपोळी करावी, म्हणून मी गव्हाची पुरणपोळी केली. आणि खरं सांगते, खूपच छान झालेल्या पुरणपोळ्या.
आणि सर्वच पुरणपोळ्या अशा मस्त टम्म फुगलेल्या आणि पुरणपोळी फुगली का खूप म्हणजे मऊ अशी होते. आणि माझ्या तर सगळ्या पुरणपोळ्या फुगलेल्या, छान असं वाटत होतं. मग सगळं आवरल्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवला, देवांना माझ्या नैवेद्य दाखवला. पुरणपोळी दिसायलाही छान वाटते, खायलाही छान वाटते, परंतु पुरणपोळी लाटून नंतर जो झालेला पसारा आवरायला किती कंटाळा येतो तो आपल्या बायकांनाच माहीत असतो. बघा किती पुरणपोळ्या झाल्या दहा, पण पसारा किती झाला. आणि अशा प्रकारे माझ्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत रेडी. नैवेद्य वगैरे दाखवले. त्याच्यानंतर मी आरती केली. आरती करून झाल्यानंतर मग मी माझा उपवास आहे तो सोडून घेतला. चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.